महिलेचा स्वभाव ओळखणं वाटतं तितकं सोपं नाही, पण तिच्या शरीराच्या काही पार्टवरून ते तुम्ही ओळखू शकता. सामुद्रिक शास्त्रात महिलांच्या शरीराच्या त्या भागाबाबत सांगण्यात आलं आहे. बहुतेक पुरुषांना वाटतं की त्यांच्या आयुष्यात सुंदर महिला हवी, सुंदर गर्लफ्रेंड, सुंदर बायको मिळावी, पण चेहऱ्याच्या सौंदर्यासोबत तिचं मनही सुंदर असायला हवं. चेहऱ्याचं सौंदर्य तर दिसतं, पण मनाचं सौंदर्य कसं ओळखणार? जसं वरवर ती महिला दाखवते आहे, प्रत्यक्षातही ती तशीच आहे का, हे कसं ओळखायचं? तर सामुद्रिक शास्त्रानुसार महिलेच्या शरीराचे असे 3 पार्ट ज्यावरून तुम्ही त्या महिलेचं खरं रूप, तिचं मन, तिचा स्वभाव आणि तिचं चरित्र ओळखू शकता. यातील पहिला पार्ट आहे भुवया. ज्या महिलांच्या भुवया एकदम क्लीन, धनुष्यासारख्या असतात त्या चरित्रवान असतात. त्यांचं वागणं खूप चांगलं असतं. ज्यांच्या भुवया मोठ्या, तुटक आणि लांब असतात त्या कडक स्वभावाच्या असतात. ज्यांच्या भुवया आपसात जुडलेल्या असतात त्यांचं वैवाहिक आयुष्य सुखी असतं. दुसरा पार्ट म्हणजे ओठ. ज्या महिलांचे ओठ पातळ आणि लाल असतात त्या नवरा आणि कुटुंबासाठी खूप चांगल्या असतात. लग्नानंतर त्यांचं आयुष्य चांगलं असतं. ज्यांचे ओठ मोठे असतात आणि ओठांचा रंग गडद असतो त्या पती आणि सासऱ्यांसाठी अडचणीच्या ठरतात. ज्या महिलांच्या हनुवटीवर डिंपल पडतं त्या आनंदी आणि भाग्यवान असतात. मित्र आणि कुटुंबाशी इमानी असतात. त्या खूप दयाळू असतात.